लालपरीतून देवदर्शन व पर्यटनाचा आनंद, एसटी महामंडळाची विशेष पॅकेज टूर्स सेवा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या एसटी बुलढाणा विभागातर्फे प्रवाशांसाठी एक आनंददायी उपक्रम राबवण्यात येत आहे. विभागातील सर्व आगारांमधून 1 ते 3 दिवसाच्या विशेष पॅकेज टूर्स सुरू करण्यात आले असून या टूर्समध्ये प्रवाशांना देवदर्शन आणि पर्यटन स्थळांना भेटी देता येणार आहे. विभाग नियंत्रक शुभांगी शिरसाट यांनी दिलेल्या माहितीनुसार या सेवा ग्रुप बुकिंगच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहे. प्रवाशांच्या मागणीनुसार बस सेवा उपलब्ध करून देण्यात येईल. एक दिवसासाठी असे पॅकेज आहे. अजिंठा लेणी, घृष्णेश्वर, वेरूळ, खुलताबाद, शेगाव, चिखलदरा, पैठण 2 ते 3 दिवसांचे टूर्स. कपिलधार, तुळजापूर, अक्कलकोट, पंढरपूर, आळंदी, देहू, भीमाशंकर, शिर्डी, शनी शिंगणापूर, देवगड, औंढा नागनाथ, परळी वैजनाथ, नाशिक, सप्तशृंगी, वणी, त्र्यंबकेश्वर, मुक्ताईनगर, चांगदेव, इच्छापूर, अमळनेर. विशेष टूर्स. मध्य प्रदेशातील ओंकारेश्वर व उज्जैन या तीर्थस्थळांसाठी खास सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. प्रवाशांचे शुल्क, वेळापत्रक, बुकिंग प्रक्रिया याबाबत अधिक माहितीसाठी प्रवाशांनी नजीकच्या एसटी आगारात संपर्क साधावा असे आवाहन महामंडळातर्फे करण्यात आले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख express news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH express news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.